बघा पायाकडे.
अरे
आता घे मागे.
ये येते येते.
घे घे मागे घे.
असं आहे की
पूर्ण फ्रेम मध्ये,
अरे फ्रेम नाही भेटत मला तशी.
लोकशाहीमध्ये त्या
पूर्ण फ्रेम मध्ये जरा जोरात
सगळ्यांचे मोबाईल माझ्यामध्ये येतात, तुम्ही घ्या ना.
प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये
अरे यार गुप्ताजी यार, विकास थोडा वर घे.
नाही ऐकत कोणी, मग काय करणार?
0.0.1 जरी असेल तरी तुम्हाला मतदानाची प्रक्रिया बदलावी लागेल. कारण का जगातली लोकशाही टिकवण्यासाठी त्या प्रक्रिया पारदर्शक असणं ही गरज आहे.
निकेश भाई, बस बूम घ्या ना, आवाज नाही येत मला.
आता ह्या प्रक्रियेबद्दलच लोकांच्या मनात शंका आहेत, आमच्या तर आहेत, तर लोक पण बोलायला लागले.
हेल्मेट लगाया मेरे से ले
ट्रान्सपरन्सी ठेवा ना. तुम्ही म्हणताय ना की मतदान बरोबर झालंय, तर वरती सह्या केलेल्या चिठ्ठ्या आहेत ना, त्या मोजा,
ठीक आहे, माझा बूम पण ठीक आहे.
लगेच टोटल लागेल. पण निवडणूक आयोगाने तोंड तर उघडलं पाहिजे.
मोबाईल खाली घे. एबीपी
माझा खाली
13% वटे मतं वाढली कशी? 13% म्हणजे एकंदर मतदानाच्या एक चतुर्थांश, 1/4 मतं एका तासात वाढतात.
अरे यार गुप्ता कहाँ से लाया
म्हणजे 8-9 तासामध्ये 3/4 आणि एका तासामध्ये 1/4.
खाली घे ना मग.
13% मतदानात वाढ होते, हे कशी शक्य आहे?
कुठं फरफर आहे? मला पाय एवढा जवळ झाला का विचारू नको.
तुम्ही जे 17C form दिले आणि मतांची बेरीज जुळतच नाही आहे, मग 17C form दिवसभर कशाला त्या एजंटला बसवून ठेवता?
गुप्ताजी इधर मत लो.
प्रक्रियेमधलं काहीच जुळत नसेल तर त्याचं तरी उत्तर द्या ना बाहेर येऊन. निवडणूक आयोगाने बाहेर यावं, उत्तर द्यावं. हे कॉम्प्युटर आहे, 1 + 1 2, 2 + 2 4, 2 3 + 3 6, 3 + 3 7 नाही होत. अपेक्षा काय आहे की मी बटन दाबलं, चिठ्ठी गेली, एक मत पडलं, बटन दाबलं, चिठ्ठी गेली, 2 मत पडलं. पण 3 मतं दाबल्यानंतर 7 मतं पडली, असं जर येणार असेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे ना.
पोस्टलमध्ये तुम्ही पुढे दाखवतात, मात्र EVM मध्ये मागं काय एकंदरीत काय?
पोस्टल हे सच्चे असतात, EVM हे सगळं मॅनेज झालेलं हे दिसतं ना. सगळीकडे पोस्टलमध्ये MVA आघाडीवर आहे. मग ते काय वेडे लोक आहेत का पोस्टलमधनं बॅलेट टाकणारे?
राष्ट्रपतींना.
राष्ट्रपती.
यार, इसको पकड़ के रखो ना आप.
असं आहे, दुसरी गोष्ट आहे की तुमचं कोणाचंच लक्ष गेलं नाही.
साहेब इकडे मार्केटमध्ये.
केअर टेकिंग चीफ मिनिस्टर असं भारतात कधी इतिहासात ऐकलंय का? म्हणजे मला आश्चर्य वाटतं, प्रेसचंही मला आश्चर्य वाटतं की हा संविधानिक मुद्दा आहे.
कुणाल, थोडं मागं जा.
असेंब्ली डिझॉल्व्ह झाली 26 तारखेला, तुम्हाला हाताळता येत नाही. The power goes into the hands of the governor. राष्ट्रपती राजवट लागू होते. मग महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट का लागू झाली नाही? म्हणजे तुम्ही संविधानाला पायदळीच तुडवायचं ठरवलं. भारताच्या इतिहासामध्ये अनेक वेळा अनेक सरकारं बरखास्त झाली, अनेक सरकारांच्या इलेक्शन मुदतीनंतर झाल्या, पण आजपर्यंत कुठेही केअर टेकिंग चीफ मिनिस्टर नावाचा शब्द आलेला नाही.
विकास मोबाईल.
त्याचं उत्तर आम्हाला हवंय आणि ते पण राष्ट्रपती कार्यालयाकडनं आणि गव्हर्नर कार्यालयाकडनं हवंय.
कुणाल.
क्रूर चेष्टा आहे.
मग मात्र गेल्या काही दिवसापासून काळजी हो काळजी हो असं
हा जित्या.
त्यांना काळजी वाहू नावाचा चीफ मिनिस्टरच नसतो.
लोकांपर्यंत पोहोचलं गेलंय. सर इकडे.
असेंब्लीच डिझॉल्व्ह झाली आहे. 26 तारखेला त्यांची मुदत संपली.
आगे मत जाओ, थोड़ा पीछे.
1 तारखेला अभिभाषण झालं होतं, माझा त्याच्यावरही विश्वास नाही आहे. 26 तारखेला तुमची मुदत संपल्यानंतर 26ला 12 वाजता राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे होती. आज किती दिवस झाले? ही काय चूक मुख्यमंत्र्यांची नाही आहे, ही चूक राष्ट्रपती आणि गव्हर्नरची आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना मूर्ख बनवतात. कायदा नावाची काही गोष्ट आहे की नाही? आणि तुम्ही कुठल्याही कायदे तज्ञाला विचारा की हे मी चुकीचं बोलतोय का?
तर माकरवाडीमध्ये
सर, ईवीएम मशीन को लेकर पैदल मार्च निकाला है आपने.
देखील या ठिकाणी
असं आहे की मारकडवाडीमध्ये तिथल्या लोकांनी लोकशाही पद्धतीने आमचं गाव कोणाला मतदान करतंय हे दाखवण्यासाठी म्हणून बॅलेट बॉक्सेसद्वारे मतदान करण्याचं ठरवलं. त्याच्यात कोणाला अडचण आहे का? तिथे काय दंगा होणार होता का? तिथे कोण कोणाच्या विरोधात होतं का? सगळं गाव शांतपणाने ते करणार होतं. या सरकारला आणि या निवडणूक आयोगाला एवढी भीती का वाटली? तुम्ही ते करूच नका, करूच नका. आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर करू. आमचा तो लोकशाहीचा अधिकार आहे. तुम्ही नाही दाबू शकत. तुम्ही दाबताय कारण सत्य बाहेर पडेल.
जानकर सारखे देखील बोलतात मी इंजिनियर आहे, हॅक कसं होतं ते मला माहिती आहे. आता भाजपमधला तो कुठं
महादेव जानकर असं म्हणाले.
नाही, मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही आहे.
स्वतः जानकर.
ते मेन मुद्दे आहेत. कारण जो मारकडवाडीचा मुद्दा आहे त्याच्यात स्पष्ट होतं की हे गव्हर्नमेंट सत्य बाहेर पडेल म्हणून हे प्रकरण होऊ देत आहे.
सर, ईवीएम मशीन को लेकर पैदल मार्च निकाला आज. राष्ट्रपति को पत्र भी आपने डाक के द्वारा दिया है.